थोडंसं आजारी असल्यामुळं ते होऊ शकलं नाही. पण जी आपण मिरची लागवड केली ती आपल्या शेतामध्ये स्वतःच्या, ती तुम्हाला आज पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. नक्की मिरची लागवडचा तुम्ही फायदा घेऊ शकता. ही आपली एक एकरची मिरची ही स्वतः आपली. आजारी असल्यामुळं थोडंसं दुर्लक्ष झालं, पण एक नंबर झालेली सध्या तरी तुम्ही बघू शकता. ही पहा, एक एक महिना झाला हिला, आजचा एक महिन्याला लागवड झाली. याला भेसळ डोस टाकला होता, निमोनिया लिमो लिम neem coated D A P soya meal, आणखीन हे तीन डोस वापरले आणि शक्ती किट वापरली त्याला ती एक. आणि नंतर पन्न्या पन्न्या थरली, पन्नीच्या न खालीून डबल नळी टाकायची तर डबल नळी तुम्ही टाकू शकता ड्रीपसाठी. पण डबल नळीचा फायदा एक राहतो की पूर्ण औषधं ते त्याला मिरचीसाठी योग्य असतात टाकायला, मिळ त्याला लवकर पोचतात आणि सिंगलमध्ये थोडासा उशीर लागतो. आता त्याला तीन एकोणीस एकोणीसचे डोस झालेले आणि बेनिया सुरुवातीला तुम्ही रोपं लावायच्या पहिले रोपावरती बेनिया हे औषध फवारून घ्यायचं आहे रोपावरती. नंतर मग तुम्ही याची लागवड केल्यानंतर आठ दिवसांपर्यंत बॅक्टेरिया किंवा इतर तुडतुडे किंवा कोकडा येणार नाही, हे कोकडा येणार नाही म्हणून ते औषधं फवारत राहायचं आहे. याच्यानंतर मग तुम्ही बुरशीनाशक मारू शकता, बुरशीनाशकमधून खालीही सोडू शकता किंवा वरही तुम्ही वरूनही सोडू शकता आणि बुरशीनाशक खालूनही सोडू शकता. तुम्ही जेवढी बुरशीनाशकची खालून डोस देऊ शकता तेवढं चांगलं आहे, कारण खालीच बुरशीनाशकचे अंडे बनतात. ते अंडे बनले की तिथून बॅक्टेरिया तयार होतो आणि ते खोडावरती जातो, खोडावरती पानावरती येतो, त्या आळ्या वगैरे त्या साऱ्या तिथून बुरशीपासून तयार होतात. म्हणून तुम्ही काळजी घ्यायची त्याची का बुरशी जेवढे तुम्ही खालून सोडचाल तेवढंही चांगलं राहतं आणि वरतून जेवढे फवारणी केली तेवढंही चांगलं राहतं. त्यामुळे तुम्ही मिरची लागवड करत असताना ही पद्धत जर वापरली एक भारी. आणि एकोणीसशे एकोणीसचे एका महिन्यामध्ये तीन डोस करायचे चार चार पंधरा दिवसाच्या आत. मग तुम्ही बघा, ही बघू शकता तुम्ही. म्हणजे तुम्ही काय करू शकता आता की या बघा, आता याच्यावर थोडंसं दुर्लक्ष झालं माझ्याकडून, कारण हे असं कोकडा याला म्हणतात कोकडा, असं कोकड्याचं झाड नसेल पाहिजे वावरामध्ये.
आणि तुम्ही नवतेज, मैकोचं नवतेज वापरू शकता किंवा शार्कोन वापरू शकता, जी फोर वापरू शकता. कोणतेही तुम्हाला जी पटेल ती कंपनी यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि रोप पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आतलंच घ्या, म्हणजे कसं तुम्हाला जी कवळं रोप असतं ना ते त्याला लगेच काहीतरी पाखरं वगैरे चिटकून ते साल, खोडाची साल, सरडे सरडे किंवा ते गोगलगाई या लगेच त्याच्यावर अटॅक करतात कवळ्या याच्यावरती. म्हणून तुम्ही याच्यावरती चांगलं लक्ष ठेवायचं आहे. आणि मुरमुरे भेटतात ते याच्यामध्ये, ते मुरमुरेही तुम्ही टाकू शकता गोगलगाईसाठी, म्हणजे ते तुमचे खोड खाणार नाही. आता हे तुम्ही बघू शकता की एक एक महिना झाला, आजच्या महिन्याला ही आजच्या महिन्याला लागवड केली होती. हिला फुटे पण चांगले आहेत. हे फुटवे जेवढे तुमच्या याला चांगले असतात तेवढे खूप भारी राहतात. तुम्हाला जर काही माहिती असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. इथपर्यंत आता धन्यवाद. Thank you. मिरची लागवड जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता मित्रांनो. तर आपलं शासन योजना चॅनलवरती आत्तापर्यंत धन्यवाद. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.